शिरूरचा एक पेशंट होतं, ऍक्सिडेंट झालेलं, अं, पांढरकामे. तर मी आणि आमचे मित्र होते हाफिजभाई, आम्ही सागर पांढरकामे.
सागर पांढरकामे.
तर मी आणि आम्ही रुबीला भेटायला गेलो. भेटायला गेल्यानंतर योगायोग असा, त्याला भेटून आलो आणि त्यांचं कुटुंब आहे ना, म्हणजे असं जेवण करत होतं. तर आम्ही तिथं गेल्यानंतर ते कुटुंब बोलले की, हाफिजभाई बोलले कसं जेवणाचं वगैरे. मग तुम्हाला खोटं सांगत नाही, अक्षरशः भाभींनी दहा लोकांना पुरल एवढा स्वतःच्या हातांनी डबा त्या कुटुंबासाठी बनवून आणला होता. हे आम्ही नाही, पांढरकाम्याचे भाऊ आम्हाला सांगत होता. मला सांगा ना, कोण कोणत्या आमदाराची पत्नी आज म्हणजे एवढं अं, मोठं स्वतःच्या हाताने डबा एखाद्या पेशंटला, लाखो करोडची बिलं बापूंनी माफ केल्यात.
विशेष म्हणजे पांढरकामे सर जे आहेत ते विरोधी पक्षामध्ये गेले होते, म्हणजे अजितदादांच्या गटात गेले होते,
नुसते विरोधी पक्षात नव्हते, त्या गटाचे शहर अध्यक्ष होते.
शहराध्यक्ष होते, बरोबर.
त्या शहर अध्यक्ष त्या गटाचे असताना सुद्धा ते म्हणतात बा बापू खुनशी बापू. मला सांगावं, बापू जर खुनशी.